त्यांच्या माध्यमातून महिला विद्यार्थी आणि नागरिकांच्यासाठी विशेष मोफत कोर्सेस राबवण्यात येत आहेत. Beauty parlour course, cake making आहे, ज्वेलरी मेकिंग आहे. शिक्षण यासाठी जे लागणार आहे ते किमान आठवी पास पाहिजे आणि जे वयोमर्यादा आहे ती अठरा ते पंचेचाळीस वर्ष पर्यंत लागणार आहे.
सोडत नाही.
तसेच banking and finance, English speaking, personality development, railway management, logistic warehouse management हेही कोर्सेस अगदी मोफतपणे शिकवले जाणार आहेत. आणि यासाठी ही वयोमर्यादा जी आहे ती अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत लागणार आहे आणि यासाठी याच्या माध्यमातून तुम्हाला नोकरी दिली जाणार आहे. ती म्हणजे स्टार्टिंगला जे पेमेंट असेल ते बारा हजार ते पंधरा हजार महिना असेल आणि याच्यासाठी शिक्षणाची अट आहे ती किमान चौदावी पास.
आणि समजा सोडला तरी होणाऱ्या परिणामांचा विचार कधीच नाही. मग तो होणारा परिणाम शेवटचा टोक जरी असला.
या सर्वांच्यासाठी जर आपणास यामध्ये भाग घ्यायचा असेल, जर मोफत कोर्सेस शिकायचे असतील, जर आपल्याला नक्कीच जॉब पाहिजे असेल तर आपण सर्वांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. यासाठी आपणास संतकृपा apartment, A wing, room number एकशे एक, दिवा शीर रोड, दिवा रेल्वे स्टेशनच्या बाजूला, शिवसेना ऑफिसच्या समोर इथे यायचं आहे आणि आपली पाच तारखेच्या आतमध्ये आपण नोंदणी करून घ्यायची आहे, कारण वेळ खूप कमी राहिलेला आहे. त्यामुळे जर आपणास हे कोर्स शिकायचे असतील आणि आपणास नोकरीची गरज असेल तर आपण सर्वांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.